पहिल्याच प्रयत्नामध्ये एवढा छान सॉफ्ट स्पॉन्जी विदाऊट ओव्हन, बिना अंड्याचा, तोही प्रेशर कुकरमध्ये chocolate Banana cake एकदम सोप्या पद्धतीने बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीही करून बघा. Nineties kids special दुकानामध्ये एका बरणीत लावलेले असे केकचे स्लाइस, एकदम चवदार आणि स्पॉन्जी असे केकचे स्लाइस. तर आज मी बनवत आहे अशाच टेक्स्चरचा chocolate Banana cake. त्यासाठी रोजच्या वापरातील एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीच्याच मापाने मी सर्व साहित्य घेत आहे. त्याआधी कुकरमध्ये थोडंसं मीठ पसरवून त्यावर एक स्टँड ठेवायचं आहे आणि कुकर दहा मिनिटांसाठी प्रीहीट करायचा आहे. तोपर्यंत इकडे कोमट दूध घ्यायचं आहे. कोमट दुधामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे ते दूध फुटेल. दोन पिकलेल्या केळ्या घ्यायच्या आहेत. केळीचे मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे घालायचे. जी वाटी मी दाखवली होती त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पिठी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. सोबतच पाऊण वाटी सनफ्लॉवर ऑइल घ्यायचं आहे. रोजच्या वापरातलं तुम्ही तेल घेऊ शकता, फक्त तेलाला कुठल्याही प्रकारचा वास नको. सर्व छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच भांड्यावर आपल्याला एक चाळणी ठेवायची. या चाळणीवर आपल्याला अडीच वाटी मैदा घालायचा आहे. सोबतच तीन ते चार चमचे म्हणजे पोहे खायचा चमचा, त्या मापाने मी जे कोको पावडर घेतलेली आहे. मैद्यावर कोको पावडर घालायची आहे. एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. सर्व छान चाळून घ्यायचं आहे.
हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला केळीच्या मिश्रणामध्ये चाळून घ्यायचे.
सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनेच मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घालून जे दूध फोडून घेतलेलं होतं ते दूध घ्यायचं आहे.
एकदम दूध घालायचं नाही आहे, थोडं थोडं करत दूध घालायचं.
त्या दुधापैकी अर्धी वाटी दूध वापरायचं आहे. मला अर्धी वाटी दूध लागलं. अर्धी वाटी दूध घालायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. एका पातेल्याला जर cake टीन नसेल तुमच्याकडे तर या पद्धतीने ॲल्युमिनियमचं एखादं भांडं तुम्ही वापरू शकता. cake टीन असेल तर उत्तम. भांड्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि मैद्याने सगळीकडे मैदा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण केकचं तयार केलेलं जे बॅटर आहे ते त्यामध्ये घालायचं आहे आणि बॅटरचे पातेलं आपल्याला थोडंसं आपटून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटरमधली एअर जी आहे ती बाहेर निघून जाईल. प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. कुकरऐवजी तुम्ही कढई वापरू शकता, फक्त थोडीशी खोल हवी आणि भांडं ठेवताना थोडंसं जपून ठेवायचं. पस्तीस ते चाळीस मिनिट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे बॅटर बेक करायचे, म्हणजे मस्त असा cake होणार आहे. पंचवीस ते तीस मिनिटानंतर तुम्ही चेक करून बघायचं आहे. सुरीच्या साहाय्याने तुम्ही चेक करू शकता. सुरीला जर केकचं बॅटर लागलं, थोडा पाच मिनिट अजून cake बेक होऊ द्यायचा आहे. तर पस्तीस मिनिटानंतर आपला हा cake झालेला आहे. या पद्धतीने मस्त आणि एकदम छान असा chocolate Banana cake तयार होतो. ओव्हर मिक्स केल्यामुळे केकला असे क्रॅक्स गेलेले, पण एकदम मस्त आणि स्पॉन्जी cake होतो. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस केकचं बॅटर हे मिक्स करणार आहात त्यावेळेस ते ओव्हर मिक्स करू नका. पहिल्यांदाच cake बनवला आणि तो एकदम छान आणि मस्त असा स्पॉन्जी झालेला.
cake थोडा थंड होऊ द्यायचा आहे आणि मग डिमोल्ड करायचा आहे. chocolate Banana cake थंड झाल्यानंतर कट केलेला बघा किती मस्त आणि छान झालेला आहे. आणि या पद्धतीने मी मस्त अशा स्लाइस करून घेतल्या आहेत, एकदम छान. नाईन्टीज किड्स स्पेशल असा हा chocolate Banana cake मी बनवला, एकदम मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला. तुम्ही करून बघा. शिवाय दही वापरलेलं नाही आहे आणि केकसाठी कुठल्या प्रकारचे कपही वापरले नाही. आपल्या घरात जी रोजच्या वापरातील वाटी त्या त्याच वाटीच्या मापाने बनवलेला आहे. आपल्या या Happy Minds यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.